नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे एकदंत स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण साहित्यिक कवी त्यांचे टोपण नावे घेतलेले आहेत, जे की टी सी एस आणि I B P S हे जे परीक्षा कंडक्ट करतं त्या परीक्षेसाठी हे अत्यंत उपयुक्त असणार आहेत. टी सी एस आणि I B P S ज्या ज्या परीक्षा घेतात त्या परीक्षेला यावर एक ते दोन प्रश्न असतात म्हणजे असतात, हे आपण पाहिलेले आहे. या अगोदर ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्या परीक्षेमध्ये दोन ते तीन मार्काला साहित्यिकावर, कवीवर यांचे टोपण नावे विचारलेले आहेत. त्या अनुषंगाने मी शंभरच्या जवळपास टो कवी व साहित्यिक यांचे टोपण नावे घेतलेले आहेत. या बाहेर एकही प्रश्न जाणार नाही असं मला वाटतंय. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आणि परीक्षेला गेल्यानंतरही तुम्हाला कळेल की बाबा याच्या बाहेर एकही प्रश्न आलेला नाही. त्यासाठी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला पाहूया टोपण नावे. यशवंत, यशवंत यांचं नाव काय आहे? यशवंत हे टोपण नाव कोणाचं आहे? तर यशवंत दिनकर पेंढारकर. हे सोपं आहे, यशवंतवरून यशवंत आपण काढू शकतो, म्हणजे गेस करू शकतो की यशवंत यशवंत हे त्यांचं टोपण नाव आहे. मोरोपंत, इथं मेरोपंत झाले, मोरोपंत, मोरोपंत हे त्यांच्या नावावरूनच समजतं आपल्याला, मोरोपंत रामचंद्र पराडकर. पण ते कधी कधी काय करतात, मोरोपंत इथं नाव चेंज करणार आणि हे नाव सेम करणार, म्हणजे आपल्याला पूर्ण नाव माहिती पाहिजे. मोरोपंत रामचंद्र पराडकर हे यांचं टोपण नाव काय आहे? तर मोरोपंत हे आहे. रामदास, रामदास हे कोणाचं टोपण नाव आहे? रामदास, रामदास हे टोपण नाव कोणाचं आहे? तर नारायण सूर्याजी पंत ठोसर, नारायण सूर्याजी पंत ठोसर यांचं नाव रामदास आहे. म्हणजे रामदास स्वामी यांचे ग्रंथ पण विचारले जातात, जसा की दासबोध, दासबोध, दासबोध हा ग्रंथ कोणाचा आहे हेही विचारलं जातं. दासबोध हा ग्रंथ कोणाचा आहे? तर रामदास स्वामी यांचा आहे. तसेच मनाचे श्लोक, मनाचे मनाचे श्लोक, मनाचे श्लोक आणि दासबोध हा ग्रंथ कोणाचा आहे? तर रामदास स्वामी यांचा आहे. रामदास स्वामी यांचं यांचं पूर्ण नाव काय आहे? नारायण सूर्याजी पंत ठोसर म्हणजेच रामदास स्वामी. दत्त, दत्त हे टोपण नाव कोणाचं आहे? तर दत्तवरून दत्तात्रय लक्षात ठेवा, दत्तात्रय, दत्तात्रय कोंडो घाटे, दत्तात्रय कोंडो घाटे यांचं टोपण नाव काय आहे? दत्त.
याच्यातलं महत्त्वाचं काय आहे मित्रांनो, तर यशवंत हे लक्षात ठेवा तुम्ही, यशवंत दिनकर पेंढारकर. मराठीचे पाणिनी हे खूप जास्त परीक्षेला विचारलं जात गेलेलं आहे. टोपण नाव कोणाचं आहे? मराठीचे पाणिनी. मराठीचे पाणिनी कोणाचं नाव टोपण आहे? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर. दादोबा पा आरती प्रभू चिंतामण खानोलकर. आरती प्रभू हे पण लक्षात ठेवा. आरती प्रभू हे कोणाचं नाव आहे, टोपण नाव? तर चिंतामण खानोलकर यांचं आरती प्रभू हे नाव लक्षात ठेवा, हे परीक्षेला विचारलेलं आहे. लोकहितवादी, लोकहितवादी तर आपल्याला माहित आहे. लोकहितवादी हे कोण होते? तर हे समाज सुधारक होते, समाज सुधारक होते, समाज सुधारक गोपाळ हरी देशमुख यांनाच काय म्हणतात? लोकहितवादी म्हणतात. दिवाकर, दिवाकर हे नाव कोणाचं आहे, टोपण नाव? तर शंकर काशीनाथ गर्गे, शंकर शंकर काशीनाथ गर्गे यांचं टोपण नाव काय आहे? तर दिवाकर हे त्यांचं टोपण नाव आहे. अनिल हे पण विचारलेलं आहे. अनिल, अनिल हे टोपण नाव कोणाचं आहे? तर अनिल हे टोपण नाव अ वरून लक्षात ठेवायचं, अ अ याचं अ आणि याचं आत्माराम रावजी देशपांडे, आत्माराम रावजी देशपांडे. तुम्हाला मित्रांनो पर्याय नाही, काहीतरी ट्रिक लावून तुम्हाला नाव लक्षात ठेवावं लागतील. अनिलवरून अ लक्षात ठेवायचं, मी असंच लक्षात ठेवत असतो. अनिल आ आत्माराम रावजी देशपांडे. माधव जुलियन, माधव जुलियन यांचं नाव काय आहे? तर माधव माधव हे लक्षात ठेवायचं. माधव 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 त्र्यंबक पटवर्धन, माधव त्र्यंबक पटवर्धन म्हणजेच माधव जुलियन. मराठी भाषेचे शिवाजी, आपण काय पाहिलं होतं? मराठी भाषेचे पाणिनी कोण आहेत? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर आहेत. तर इथं काय विचारलेलं आहे? मराठी भाषेचे शिवाजी, शिवाजी शिवाजी लक्षात ठेवायचे. शिवाजीवरून हे विष्णू लक्षात ठेवायचे, शिवाजी विष्णू म्हणजे मराठी भाषेचे शिवाजी कोण आहेत? तर विष्णू आहे. मराठी भाषेचे शिवाजी कोण आहेत? विष्णू शास्त्री चिपळूणकर. तर विष्णू लक्षात ठेवायचं. अज्ञातवासी, अज्ञातवासी कोण आहेत? अज्ञातवासी हे दिनकर गंगाधर केळकर आहेत. दिनकर गंगाधर केळकर हे कोण आहेत? तर यांचं टोपण नाव काय आहे? आदि अज्ञातवासी, अज्ञातवासी हे टोपण नाव दिनकर गंगाधर केळकर यांचं आहे. हे लक्षात ठेवा मित्रांनो, हे आणि हे आणि माधव जुलियन एक, हे तीन लक्षात ठेवा. विनायक, विनायक वरून विनायक लक्षात ठेवायचं. विनायक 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 जनार्दन करंदीकर, विनायक जनार्दन करंदीकर, विनायक वरून विनायक लक्षात ठेवायचं. मित्रांनो तुम्हाला आपलं लेक्चर कसं कसं वाटत असेल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर आवडत असेल तर लाईक करा.
विनायक, विनायक जनार्दन करंदीकर. केशवसुत, केशवसुत हे खूप जास्त परीक्षेला I am P आहे, हे लक्षात ठेवा. केशवसुत कृष्णाजी केशव दामले, केशव कृष्णाजी केशव दामले, केशव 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 लक्षात ठेवायचं, केशव केशव आणि हे क लक्षात ठेवायचं. काय केशव सुत म्हणलं तर सुत म्हणजे काय? सुत म्हणजे मुलगा. आणि दुसरं सूत, असं सूत विचारलं तर सूत म्हणजे धागा, लक्षात ठेवायचं. दुसरा उकार आला तर धागा आणि पहिला उकार आला तर मुलगा. केशव सुत कृष्णाजी केशव दामले. माधवानुज, माधवानुज हे इम्पॉर्टंट आहे बरं, हे इम्पॉर्टंट आहे. माधवानुज, माधवानुज हे कोणाचं टोपण नाव आहे? तर काशीनाथ हरी मोडक, काशीनाथ हरी मोडक. आता माझा चुलत भाऊ आहे, त्यांचं नाव आहे काशीनाथ, म्हणून मी त्याच्यावरून लक्षात ठेवलेलं आहे. काशीनाथ कोण आहे? तर माधव माधवानुज आहे. कोण आहे? माधवानुज आहे. माधवानुज हे नाव कोणाचं आहे? काशीनाथ हरी मोडक, काशीनाथ हरी मोडक. छोटा गंधर्व कसा? छोटा गंधर्व, छोटा गंधर्व कोण आहे? तर सौदागर नागनाथ गोरे. छोटा गंधर्व सौदागर हे नाव जरा वेगळं वाटतंय, त्यामुळं लक्षात ठेवा. सौ छोटा गंधर्व म्हणजे सौदागर. केशवकुमार, आता याच्या अगोदर काय विचारलं होतं? केशवसुत. आता कोण विचारलेलं आहे? केशवकुमार. केशवकुमार म्हटलं तर कोण? इथं केशव आहे, इथं केशव आहे. आता इथं काय भानगड होऊ शकते, म्हणजे काय? केशवकुमार प्रल्हाद केशव आत्रे आणि इथं केशव म्हणजे कृष्णाजी केशव दामले. आता तुम्हाला कळालं पाहिजे केशवकुमार म्हणजे कृष्णाजी केशव दामले की प्रल्हाद केशव आत्रे. तर केशव कुमार, कुमार म्हणलं की लक्षात ठेवायचं प्रल्हाद किंवा आत्रे. कुमार आलं की आत्रे लक्षात ठेवायचं. आणि केशव सुत म्हणलं तर सुत म्हणजे मुलगा, म्हणजे केशवांचा मुलगा कोण आहे? कृष्ण, लक्षात ठेवायचं तसं. रघुनाथ पंडित, रघुनाथ पंडित हे कोणाचं नाव आहे टोपण? रघुनाथ पंडित, रघुनाथ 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 पंडित म्हटलं की कोण? रघुनाथ चंदावरकर. हे महत्वाचं नाही, हे महत्वाचं जास्त, हे महत्वाचं लक्षात ठेवा. बालकवी, बालकवी सर्वांना माहित आहे, त्र्यंबक बापूजी ठोंबरे. कुंजविहार, कुंजविहारी, कुंजविहारी हे विचारलेलं आहे, कुंजविहारी इम्पॉर्टंट आहे. कुंजविहारी, कुंजविहारी हे टोपण नाव कोणाचं आहे? हरिहर गुरुनाथ कुलकर्णी, हरिहर गुरुनाथ कुलकर्णी. मित्रांनो तुम्हाला पाठ केल्याशिवाय पर्यायच नाही, कारण की जर दोन मार्क तुम्हाला घ्यायचे असतील किंवा दोन प्रश्न बरोबर आणायचे असतील तर तुम्हाला हे पाठच करावं लागेल.
कुंजविहारी हरी हरि हरिहर गुरुनाथ कुलकर्णी. गोविंदाग्रज, गोविंदाग्रज म्हणजेच बाळकराम. बाळकराम कोणाला म्हणतात? तर राम गणेश गडकरी. राम गणेश गडकरी हे पण खूप जास्त परीक्षेला विचारलेलं आहे. गोविंदाग्रज किंवा बाळकराम. गोविंदाग्रज विचारलेला आहे, बाळकराम नाही विचारलेलं. तर बाळकराम लक्षात ठेवा. बाळकराम कोणाचं आहे? तर राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव बाळकराम आणि गोविंदाग्रज आहे. दासोपंत, दासोपंत, दासो दासोपंत, दासोपंत दिगंबर देशपांडे. दासोपंत म्हटलं तर कोण? दासोपंत दिगंबर देशपांडे. कुसुमाग्रज, कुसुमाग्रज खूप खूप I M P, I M P खूप खूप I M P. Vishnu Vaman Shirwadkar, Vishnu Vaman Shirwadkar म्हणजेच कुसुमाग्रज, कुसुमाग्रज. कृष्णकुमार, कृष्णकुमार कोण? सेतू माधवराव पगडी. आता हे विचारलेलं नाही, विचारू शकतात, त्यामुळे लक्षात ठेवायचं. कृष्णकुमार हे कोणाचं नाव आहे? तर सेतू माधवराव पगडी. पगडी, पगडीवरून लक्षात ठेवा काहीतरी. कृष्णकुमार यांना पगडी होती असं काहीतरी लक्षात ठेवा. कृष्णकुमार हे पगडी घालायचे म्हणून सेतू माधवराव पगडी हे त्यांचं टोपण नाव आहे. मराठी भाषेचे पाणिनी झालेलं आहे वरतीच दादोबा पांडुरंग तर्खडकर. अष्टपेलू साहित्यिक इम्पॉर्टंट आहे. अष्टपेलू साहित्यिक कोण आहेत? तर आपले पु ल देशपांडे हे अष्टपेलू साहित्यिक आहेत. हा पण खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. रेव्हरंड टिळक, रेव्हरंड टिळक हे पण आलेलं आहे. I think हा तलाठी भरतीला आलेला आहे. रेव्हरंड टिळक, रेव्हरंड टिळक हे कोणाचं टोपण नाव आहे असा प्रश्न आलेला आहे. तर लक्षात ठेवा, नारायण वामन टिळक यांचं टोपण नाव काय आहे? तर रेव्हरंड टिळक हे आहे. त्यांनाच काय म्हणतात? जगमित्र असेही म्हणतात. काय म्हणतात त्यांना? जगमित्र असेही म्हणतात. कोणाला? रेव्हरंड टिळक म्हणजेच नारायण वामन टिळक. शाहिरांचा शाहीर कोण? शाहिरांचा शाहीर, शाहीर शाहीर लक्षात ठेवा. शाहीर शाहीर कोण आहे? शाहीर शाहीर राम जोशी. शाहिरांचा शाहीर म्हणलं तर कोण? शाहीर राम जोशी. ग्रेस आता चर्चेत होते. ग्रेस माणिक शंकर गोडघाटे. काय? माणिक शंकर गोडघाटे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, ग्रेस यांचं नाव काय आहे? तर माणिक शंकर गोडघाटे हे आहेत. राजकीय कादंबरीकार कोण आहेत? राजकीय कादंबरीकार कोणाचं टोपण नाव आहे? राजकीय कादंबरीकार तर गजानन त्र्यंबक माडखोलकर. कोण? गजानन त्र्यंबक माडखोलकर यांचं टोपण नाव काय आहे? तर राजकीय कादंबरीकार असे त्यांना म्हणतात. हे आलेलं नाही तर येऊ शकतो, हा लक्षात ठेवा.
गिरीश, गिरीश हे कोणाचं टोपण नाव आहे? तर गिरीश म्हटलं तर शंकर केशव कानेटकर, शंकर केशव कानेटकर. राजा मंगळवेढेकर, राजा मंगळवेढेकर या-, यांचं नाव काय आहे? तर वसंत नारायण मंगळवेढेकर. मंगळवेढेकर, मंगळवेढेकर लक्षात ठेवा, मंगळवेढेकर, मंगळवेढेकर. राजा मंगळवेढेकर म्हणजेच वसंत नारायण मंगळवेढेकर. हे एवढं महत्त्वाचं नाही आहे. साहित्य सम्राट लक्षात ठेवा, साहित्य सम्राट नरसिंह चिंतामण केळकर, न ची केळकर. काय? न ची शॉर्ट फॉर्ममध्ये येऊ शकतं, न ची, न ची केळकर असं येऊ शकतं तुम्हाला, तर घाबरून जायचं नाही. याचं पूर्ण नाव काय आहे? तर मी तर फुल फॉर्म टाकलेला आहे, नरसिंह चिंतामण केळकर. आपण वाचलेलं काय असते? नची केळकर. इथे लक्षात ठेवायचं, नरसिंह चिंतामण केळकर म्हणजेच साहित्य सम्राट. मुला फुलांचे कवी इम्पॉर्टंट आहे, मुला फुलांचे कवी नावा केळकर. काय? नावा केळकर हे मुला फुलांचे कवी आहेत किंवा यांचं टोपण नाव काय आहे? मुला फुलांचे कवी. जागल्या महत्वाचं आहे, जागल्या जेवढे महत्वाचे आहेत तेवढे जास्त लक्ष म्हणजे, अं, लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. बाकीचे एवढे हे नाही, पण मी ज्याला ज्याला टिक करील किंवा ज्याला स्टार करील ते तुम्ही एकदा परत व्हिडिओ पॉज करून परत आठवण्याचा प्रयत्न करा. जागल्या यांनाच काय म्हणतात? कथालेखक. कोण आहे ते? दगडू मारुती पवार. कोण? दगडू मारुती पवार म्हणजेच जागल्या. जागल्या हे टोपण नाव कोणाचं आहे? तर दगडू मारुती पवार हे कोण आहेत? कथालेखक आहेत जागल्या. दक्षकर्ण कोण? दक्षकर्ण हा एवढा महत्वाचा नाहीये. दक्षकर्ण, दक्षकर्ण कोण आहेत? तर अशोक रानडे यांना दक्षकर्ण असे म्हणतात किंवा यांचं टोपण नाव काय आहे? तर दक्षकर्ण हे त्यांचं टोपण नाव आहे. ठणठणपाळ, ठणठणपाळ खूप इम्पॉर्टंट. ठणठणपाळ, ठणठणपाळ हे कोणाचं टोपण नाव आहे? तर जयंत दळवी. जयंत दळवी यांचं टोपण नाव काय आहे? ठणठणपाळ हे त्यांचं टोपण नाव आहे. हे विचारलेलं नाही, विचारू शकतात. टप्पू सुलतान, टप्पू सुलतान आता कधीच कुठे वाचलेलं नसतं आपण, त्यामुळे मी खूप असे महत्व महत्वाचे किंवा माहीत नसलेले असे टोपण नाव घेतलेले आहेत, ते तुम्ही लक्षात ठेवायचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचा एकही मार्क जाणार नाही. कॉम्पिटिशन खूप आहे मित्रांनो. टप्पू सुलतान, टप्पू सुलतान यांचं नाव काय आहे? तर मुकुंद टाकसाळे. मुकुंद टाकसाळे. आता तुम्हाला एखादं मुस्लिम नाव येऊ शकतं त्याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे लक्षात ठेवा की टप्पू सुलतान कोणा कोणाला म्हणतात तर मुकुंद टाकसाळे. ऑप्शनमध्ये एखादं मुस्लिम नाव टाकलं तर तुम्ही काय करणार, टप्पू सुलतान म्हणजे ते टाकणार, तसं नाही आहे मित्रांनो. तर टप्पू सुलतान हे मुकुंद टाकसाळे हे यांचं नाव आहे. तंबीदुराई, तंबीदुराई श्रीकांत बोजेवार. काय तंबीदुराई हे कोणाचं आहे तर श्रीकांत बोजेवार यांचं नाव आहे तंबीदुराई. हे एवढं महत्त्वाचं नाही मित्रांनो. चंद्रशेखर, चंद्रशेखर, चंद्रशेखरवरून चंद्रशेखर लक्षात ठेवा, चंद्रशेखर शिवराम गोहे, चंद्रशेखर शिवराम गोहे म्हणजे कोण? चंद्रशेखर. मनमोहन, मनमोहन विचारू शकतात. मनमोहन गोपाळ नरहर नातू, नातू कोण आहे? माझा नातू कोण आहे? मनमोहन. मनमोहन असं काहीतरी लक्षात ठेवा. मनमोहन हा माझा नातू आहे असं लक्षात ठेवा. गोपाळ नरहर नातू म्हणजेच मनमोहन. मराठी भाषेचे जॉन्सन, वरती काय विचारलं होतं? मराठी भाषेचे पाणिनी, मराठी भाषेचे शिवाजी, शिवाजीचा शिवाजीचा मुलगा कोण होता? कृष्ण, म्हणजे कृष्णशास्त्री चिपळूणकर. मराठीचे शिवाजी कोण? कृष्णशास्त्री चिपळूणकर. तसं लक्षात ठेवा. मराठी मराठी भाषेचे जॉन्सन कोण आहेत? मराठी भाषेचे शिवाजी कोण? तर विष्णुशास्त्री चिपळूणकर, सॉरी विष्णुशास्त्री चिपळूणकर हे मराठीचे मराठीचे शिवाजी आहेत. तर मराठी भाषेचे जॉन्सन कोण आहेत? कृष्णशास्त्री चिपळूणकर. कोण आहेत मराठीचे जॉन्सन? जॉन्सन कोण आहेत? कृष्णशास्त्री चिपळूणकर. महाराष्ट्र कवी महत्वाचा आहे. महाराष्ट्र कवी यशवंत दिनकर पेंढारकर. कोण आहेत महाराष्ट्र कवी? महाराष्ट्र कवी कोण आहेत? यशवंत दिनकर पेंढारकर. रानकवी, रानकवी ज्यांचा दोन हजार चोवीस मध्ये मृत्यू झालेला आहे, नाधो महानोर म्हणजेच नामदेव धोंडो महानोर, नाधो महानोर. तुम्हाला असं शॉर्ट फॉर्ममध्ये येऊ शकतं. तर रानकवी म्हटलं तर कोण? नाधो महानोर, नामदेव धोंडो महानोर हे त्यांचं पूर्ण नाव आहे. बालकवी, बालकवी कोण? त्र्यंबक बापूजी ठोंबरे. कोण? त्र्यंबक बापूजी ठोंबरे. पहिली दलित संत कवयित्री कोण आहे? पहिली दलित संत कवयित्री कोण आहे? संत सोयराबाई. कोण आहे? पहिली दलित संत कवयित्री कोण आहे? तर संत सोयराबाई यांनाच काय म्हणतात? पहिली दलित संत कवयित्री. आधुनिक मराठी कवितेच्या जननी, आधुनिक मराठी कवितेच्या जननी कोणाला म्हणतात किंवा त्यांचं टोपण नाव काय? तर त्यांचं नाव काय आहे? सावित्रीबाई फुले यांनाच आधुनिक मराठी कवितेच्या जननी असे म्हणतात.
मराठी नवकाव्याचे कवितेचे जनक निसर्गप्रेमी असे कोणाला म्हणतात किंवा हे टोपण नाव कोणाचे आहे? तर हे कोणाचे आहे? बासी मर्डेकर. बासी मर्डेकर यांनाच मराठी नवकाव्याचे किंवा कवितेचे जनक किंवा निसर्गप्रेमी असे संबोधतात. तर याचं नाव काय आहे? बाळ बाळ सीताराम मर्डेकर. बाळ सीताराम सीताराम मर्डेकर यांनाच काय म्हणतात? तर मराठी नवकाव्याचे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. मराठी नवकाव्याचे किंवा कवितेचे जनक निसर्गप्रेमी बासी मर्डेकर. शांताराम हा पण प्रश्न आलेला आहे. शांताराम हे के जी पुरोहित यांना म्हणतात किंवा के जी पुरोहित यांचं टोपण नाव काय आहे? तर शांताराम हे त्यांचं टोपण नाव आहे, के जी पुरोहित. चारुता सागर, चारुता सागर येऊ शकतं. चारुता सागर म्हटलं की कोण? दिनकर दत्तात्रय भोसले. दिनकर दत्तात्रय भोसले यांचं टोपण नाव काय आहे? तर चारुता सागर हे त्यांचं टोपण नाव आहे, दिनकर दत्तात्रय. केशवसुत, केशवसुत कोण आहेत? केशवसुत आपण वरी पाहिलेलं आहे. केशवसुत म्हणजे कोण? कोण? कृष्णाजी कृष्णाजी केशव दामले. कोण? केशव दामले. त्यालाच काय म्हणतात? त्यांनाच काय म्हणतात? केशवसुत. तर इकडे केशवसुत म्हणजे काय विचारलं? केशवसुतचे म्हणजे केशवसुत हे कोण, त्यांचं टोपण नाव काय आहे? तर आधुनिक मराठी काव्याचे किंवा कवितेचे जनक असं त्यांना संबोधले जातं. संत एकनाथ, संत एकनाथ यांचं पूर्ण नाव काय? संत एकनाथ यांचं पूर्ण नाव काय आहे? तर एकनाथ सूर्या सूर्यनारायण कुलकर्णी. एकनाथ सूर्यनारायण कुलकर्णी हे त्यांचं पूर्ण नाव आहे. तर यांचं टोपण नाव काय आहे? तर संत एकनाथ. एकनाथ यांचं पूर्ण नाव एकनाथ सूर्यनारायण कुलकर्णी. गाडगे महाराज हे नाव आलेलं आहे, खूप जास्त परीक्षेला विचारलेलं आहे. संत गाडगेबाबा यांचं पूर्ण नाव काय आहे? तर डेबूजी झिंगरोजी जानोरकर. ते काय विचारतात? डेबूजी झिंगरोजी जानोरकर किंवा झिंगरोजी डेबूजी जानोरकर असे उलटे उलटे तिलटे ऑप ऑप्शन देतात आणि आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे लक्षात ठेवा, डेबूजी झिंगरोजी जानोरकर. लक्षात कसं ठेवायचं? इथं तीन अक्षर आहेत, इथं चार अक्षर आहेत आणि इथं पाच अक्षर आहेत. सिक्वेन्स कसा लावायचा? तीन चार पाच असं. डेबूजी झिंगरोजी जानोरकर. आपापली ट्रिक असते. माझी ट्रिक अशी आहे की मी तीन अक्षर डेबूजी पहिले, झिंगरोजी नंतर, जानोरकर नंतर, तीन चार पाच.
संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर यांचं पूर्ण नाव काय आहे? तर ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी हे माहीत आहे सर्वांना. संत ज्ञानेश्वर यांचं पूर्ण नाव काय आहे? ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. संत तुकडोजी महाराज यांचं पूर्ण नाव काय आहे? संत तुकडोजी महाराज यांचं पूर्ण नाव काय आहे? किंवा संत तुकडोजी महाराज हे टोपण नाव कोणाचं आहे? तर माणिक बंडोजी इंगळे. माणिक बंडोजी इंगळे यांचं टोपण नाव काय आहे? संत तुकडोजी महाराज. हे लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं आहे. साखरे बाबा विचारलेलं नाही, विचारू शकतात. साखरे बाबा रामचंद्र पंत जोशी. जोशी बाबा लक्षात ठेवा. काय? जोशी बाबा, जोशी बाबा म्हणजे साखर वाटणारे जोशी बाबा, साखर वाटणारे जोशी बाबा असं लक्षात ठेवा. लक्षात ठेवण्याची ट्रिक असते, त्याच्यामुळे आपापली ट्रिक तयार करा. साखरे बाबा, साखर वाटणारे जोशी बाबा, लक्षात ठेवा. साखरे बाबा रामचंद्र पंत जोशी. संत तुकाराम. संत तुकाराम यांचं पूर्ण नाव काय आहे? तर तुकाराम वेलोबा आंबिले. काय? संत तुकाराम तुकाराम यांचं पूर्ण नाव काय आहे? तुकाराम वेलोबा आंबिले किंवा मोरे, लक्षात ठेवा. संत रामदास नारायण सूर्याजीपंत ठोसर. कोण? संत ना संत रामदास नारायण सूर्याजीपंत ठोसर. गोल्या घुबड खूप महत्वाचं आहे. गोल्या घुबड तुम्ही न ऐकलेलं असं नाव आहे गोल्या घुबड. हे विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना यांचं टोपण नाव आहे गोल्या घुबड. खूप महत्वाचं आहे. गोल्या घुबड हे टोपण नाव कोणाचं आहे? तर विष्णू शास्त्री चिपळूणकर यांचं टोपण नाव काय आहे? गोल्या घुबड. यांनाच काय म्हणतात? मराठीचे शिवाजी. काय म्हणतात? मराठीचे शिवाजी यांना विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना म्हणतात. आग्या वेताळ महत्वाचं आहे. आग्या वेताळ दिनकर शंकरराव जवळकर. दिनकर शंकरराव जवळकर हे कोण आहेत? इतिहासातील ब्राह्मणेतर चळवळीचे कार्यकर्ते आहेत. कोण आहेत? इतिहासामधील ब्राह्मणेतर चळवळीचे नेते आहेत. आग्या वेताळ यांना असे म्हटले जाते किंवा यांचं टोपण नाव काय आहे? आग्या वेताळ. बाबूराव अर्नाळकर. बाबूराव अळणार अर्नाळकर चंद्रकांत सखाराम चव्हाण. बाबूराव अर्नाळकर हे कोणाचं टोपण नाव आहे? तर चंद्रकांत सखाराम चव्हाण. चंद्रकांत सखाराम चव्हाण हे विचारू शकतात. बाबूराव अर्नाळकर, चंद्रकांत सखाराम चव्हाण.
आलमगीर, लक्षात ठेवा, आलमगीर. चवी बावडेकर, चवी बावडेकर यांना आलमगीर म्हणतात किंवा यांचं टोपण नाव काय आहे? आलमगीर. आलमगीर या नावाने कोण लेखन करत असत? तर चवी बावडेकर हे लेखन करत असे. गंधर्व, गंधर्व लक्षात ठेवा, रमाकांत नागावकर. रमाकांत नागावकर महत्वाचं आहे. गंधर्व रमाकांत नागावकर. आनंदघन, आनंदघन. आता गान सम्राज्ञी आपल्याला माहिती आहे, गान कोकिळा, बरोबर, गान गान कोकिळा लता मंगेशकर. पण आनंदघन लक्षात ठेवा, आनंदघन म्हणजे कोण? लता मंगेशकर. लता मंगेशकर यांचं टोपण नाव काय आहे? तर आनंदघन हे त्यांचं टोपण नाव आहे. प्रबोधनकार ठाकरे विचारलेलं आहे. प्रबोधनकार ठाकरे, केशव सीताराम ठाकरे. काय? केशव सीताराम ठाकरे. तुम्हाला असं येऊ शकतं, केशव सीताराम बोले, केशव सीताराम बोले. ते आपल्या लक्षात आलं पाहिजे की नेमकं उत्तर काय आहे, केशव सीताराम ठाकरे आहे की केशव सीताराम बोले आहे. आपण वाचलेलं असतं केशव सीताराम, पण पुढचं आपल्याला आठवत नाही ठाकरे की बोले. त्याच्यामुळे प्रबोधनकार ठाकरे, केशव सीताराम ठाकरे. धनुर्धारी, धनुर्धारी कोण होतं? रावी टिकेकर. रावी टिकेकर यांचं टोपण नाव काय आहे? धनुर्धारी. धनुर्धारी कोण होतं? रावी रावी टिकेकर. हे महत्वाचं नाही एवढं. अनंत फंदी, अनंत फंदी, तर अनंतवरून अनंत लक्षात ठेवा, अनंत भवानी बाबा घोलप. अनंती अनंत फंदी अनंत भवानी बाबा घोलप हे त्यांचं पूर्ण नाव आहे किंवा यांचं टोपण नाव काय आहे? अनंत फंदी. पठ्ठे बापूराव, पठ्ठे बापूराव श्रीधर कृष्ण कुलकर्णी. पठ्ठे बापूराव कोण? श्रीधर कृष्ण कुलकर्णी. तर आमचा श्रीधर कसा आहे? पठ्ठ्यासारखा आहे. कसा आहे आमचा श्रीधर? कसा आहे? पठ्ठ्यासारखा आहे. तर त्याच्यावरून लक्षात ठेवा, हा माझ्या मामाचं मुलाचं नाव आहे श्रीधर, म्हणून मी लक्षात ठेवलेलं आहे. तो कसा आहे? पठ्ठ्यासारखा आहे, म्हणून कोण? पठ्ठे बापूराव श्रीधर कृष्ण कुलकर्णी. पी सावळाराम, पी सावळाराम हे कोणाचं टोपण नाव आहे? निवृत्तीनाथ रावजी पाटील. निवृत्तीनाथ रावजी पाटील हे टोपण नाव, यांचं पूर्ण यांचं टोपण नाव काय आहे? तर पी सावळाराम म्हणून त्यांना ओळखले जाते किंवा पी सावळाराम या टोपण नावाने ते लेखन करत असे. निवृत्तीनाथ रावजी पाटील. वामन पंडित, वामन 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 तानाजी शेषे. वामन पंडित वामन तानाजी शेषे, एवढं महत्त्वाचं नाही.
तर मित्रांनो, हे आपण घेतलेले काही महत्त्वाचे टोपण नाव होते. असेच आपण कवी, लेखक यांचे पुस्तकही घेणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.